नमस्कार, मी रुपेश दरक. नमस्कार लाईव्हच्या व्हिडीओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन.
नांदेडमध्ये चालण्याची स्पर्धा संपन्न, दिलीप ठाकूर यांचे अनोखे आयोजन. जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवन येथे लोकशाही दिन संपन्न. देगलूर तालुक्यातील शहापूर येथे जिल्हा सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँकेकडून दुष्काळ निधी वाटप.
आता बातमीपत्र विस्ताराने. अमरनाथ यात्री संघ व भाजपच्या वतीने घेण्यात आलेल्या चालण्याच्या स्पर्धेचे उद्घाटन समाज कल्याण मंत्री राजकुमार बडोले यांच्या हस्ते करण्यात आले असून 262 स्पर्धकांनी सहभाग घेऊन अभूतपूर्व प्रतिसाद दिला असून 9 विजेत्यांना स्पाइस मोबाईलची भेट देण्यात आली, अशी माहिती संयोजक धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांनी दिली आहे.
अमरनाथ यात्री संघ व भाजपच्या वतीने घेण्यात आलेल्या चालण्याच्या स्पर्धेचे उद्घाटन समाज कल्याण मंत्री राजकुमार बेडोल यांच्या हस्ते करण्यात आले असून 262 स्पर्धकांनी सहभाग घेऊन अभूतपूर्व प्रतिसाद दिला असून 9 विजेत्यांना स्पाइस मोबाईलची भेट देण्यात आल्याची माहिती संयोजक धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांनी दिली आहे. श्रीराम सेतू पूल गोवर्धन घाट येथे सकाळी ठीक 6 वाजता एन्जॉय स्विमिंग ग्रुपचे अध्यक्ष डॉक्टर सुदर्शन माहेश्वरी समाज जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट दागडिया, भाजपचे महानगर उपाध्यक्ष बागड्या यादव व राजेश केंद्रे, पत्रकार कृष्णा उमरीकर यांच्या प्रमुख उपस्थितीत फटाक्यांच्या आतिषबाजीत स्पर्धेची सुरुवात करण्यात आली. संयोजक ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांनी आपल्या प्रास्ताविकात स्पर्धा घेण्यामागचा उद्दिष्ट स्पष्ट केले. यावेळी स्पर्धकांची डॉक्टर अमित अग्रवाल यांच्यातर्फे मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. पुरुषांच्या गटात नंदलाल यादव, गिरीश भंडारी, सोनाजी शेळके यांनी तर महिलांमध्ये सौ कल्पना राठी, सौ नंदिनी दमकोंडवार, उषा शिवाल यांनी बाजी मारली. 28 जूनला 14व्या अमरनाथ यात्रेला जाणाऱ्या यात्रेकरूंच्या गटात डॉक्टर दिलीप शिवाळ, प्रशांत बोलेवार, उषा शिवाळ हे विजयी ठरले. स्पाइस मोबाईलचे वितरक सागर जैन यांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. याप्रसंगी नानक साई फाउंडेशनचे अध्यक्ष पंढरीनाथ बोकारे, जयप्रकाश मुंदडा, बालकिशन जाजू, शिरीष गीते हे व्यासपीठावर उपस्थित होते. स्पर्धेचे पंच म्हणून भाजपचे मंडळ अध्यक्ष हुकुमसिंह गहिलोत, सचिन वर्णीकर, किशोर पांचाळ, शेखर अंबोरे यांनी तर समयलेखन म्हणून मंजित सिंग चव्हाण, राजू मोरे, तुकाराम इंजाळे यांनी काम पाहिले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी राज ठाकूर, संतोष भारती, राहुल बनसोडे, विजय अष्टुरकर यांनी मेहनत घेतली. क्रीडाप्रेमी नागरिकांनी स्पर्धा पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. शरीर स्वास्थ्य चांगले राहावे म्हणून दररोज चालण्याचा सराव नागरिकांनी करावा यासाठी घेण्यात आलेल्या या स्पर्धा यशस्वी केल्याबद्दल संयोजक ॲडव्होकेट ठाकूर यांचे सर्व स्तरावरून कौतुक होत आहे.
जिल्हाधिकारी कार्यालयात आज लोकशाही दिन संपन्न झाला. या लोकशाही दिनाच्या आयोजनात जनतेच्या विविध तक्रार प्राप्त केल्या गेल्या व प्राप्त झालेल्या तक्रारीवर लवकरात लवकर कारवाई केली जाईल असे आश्वासनही देण्यात आले आहे.
आज जिल्हाधिकारी कार्यालयात लोकशाही दिनाचे आयोजन करण्यात आले होते. या लोकशाही दिनाच्या आयोजनात महसूल, ग्रामविकास, नगरविकास, पाटबंधारे, सार्वजनिक बांधकाम, वीज वितरण कंपनी, राज्य परिवहन, सहकार, पोलीस, कृषी आणि पाणी पुरवठा विभागाच्या जिल्हा स्तरावरील प्रमुख अधिकाऱ्यांसमोर ही बैठक संपन्न झाली. या लोकशाही दिनात जनतेच्या तक्रारी स्वीकारल्या गेल्या. त्यानंतर प्राप्त झालेल्या अर्जावर लवकरच कारवाई केली जाईल आणि काही प्रकरणांना वेळ लागत असेल तर पुढील लोकशाही दिनात सुनावणी घेतली जाईल असे यावेळी सांगण्यात आले.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. देगलूर तालुक्यातील शहापूर येथील नांदेड जिल्हा सेंट्रल कॉर्पोरेटिव्ह बँकेकडून 29 गावातील दुष्काळ निधी अनुदान 3,77,27,000 व 6,261 सभासदांना वाटप करण्यात आलं आहे.
देगलूर तालुक्यातील शहापूर येथील नांदेड जिल्हा सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँकेकडून 29 गावातील दुष्काळ निधी अनुदान 3,66,27,000 व 6,261 सभासदांना वाटप करण्यात आला आहे. एकूण रक्कम 5,44,00,771 रुपयाचा निधी आला आहे. उर्वरित निधी 8 जून पर्यंत वाटप होणार असल्याचे वृत्त आहे. आजूबाजूच्या खेड्यातील तमलूर, शहापूर, शेवाळा, आलूर, चैनपूर, खानापूर, अंतापूर, हवरगा इत्यादी गावातील शेतकऱ्यांनी दुष्काळ निधी घेण्यासाठी गर्दी केली होती. निधी अनुदान देण्याचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. तालुक्यातील सर्वात जास्त अनुदान वाटप करणारी ही एकमेव बँक आहे. रोजच्या रोज निधी वाटपाचे अहवाल जिल्हाधिकारी नांदेड येथे सादर केला जात आहे, असे बँकेचे शाखाधिकारी GV Bodke यांनी सांगितले आहे. बँकेचे कर्मचारी अविनाश पाटील, उमाकांत पाटील, रेड्डी साई सुरकणे आदींनी परिश्रम घेतले, अशी माहिती आमचे देगलूरचे वार्ताहर संदीप देसाई यांनी दिली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. उत्तर भारतात 3 दिवसात पाऊस पडण्याचा हवामान खात्याचा अंदाज. शाळा सुरू झाल्यावर पहिलाच रविवार बिना सुट्टीचा. राज्यातील शाळा महाविद्यालयामध्ये योग दिन. पर्यावरणाच्या संवर्धनासाठी वृक्षाची लागवड आवश्यक, प्रणिताताई देवरे. एसटीचा आज परिवहन दिन. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगली पानं मिळणं आपल्या हातात नसतं, पण मिळालेल्या पानावर चांगला डाव खेळणं यावर आपलं यश अवलंबून असतं.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन.
नांदेडमध्ये चालण्याची स्पर्धा संपन्न, दिलीप ठाकूर यांचे अनोखे आयोजन. जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवन येथे लोकशाही दिन संपन्न. देगलूर तालुक्यातील शहापूर येथे जिल्हा सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँकेकडून दुष्काळ निधी वाटप.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.